इथं मी गहू गाळण्यासाठी घेतले, दुपारपर्यंतच गाळले, तेवढ्यात माझी तब्येत खूपच बिघडून गेली. मग एकच पारगा गाळले मी, बाकीचे सर्व काय पडलेले आहे. नंतरच गाडीला आता तब्येत बरी करेल तेव्हा. चला सर्व काय झालं आवरून. आता पाणी आलेलं होतं, पाणी भरायची खूपच धावपळ होती. पाणी भरलं, आंघोळ वगैरे केली, झाडझूड केली, नळी निघाली होती तर सर्व काही घर पुसलं, पाणीच पाणी झालं होतं घरामध्ये. तर चहा ठेवलेले आता, आंघोळ वगैरे झाले का मला चहाच लागतो, तर त्यासाठी मी इथं चहा ठेवलेला आहे. मस्त कडक चहा झालेला आहे. चला या सर्वजण प्यायला. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला या सर्वजण चहा घ्यायला. चला आता झाली चहा पाणी. किचन तर सर्व काही रात्रीच आवरलेलं होतं मी. आता चहा पाणी सर्व काही झालेलं आहे. रात्री खूपच पाऊस येत होता, बारा वाजेपर्यंतचा पाऊस चालू झाला, तर दोन वाजेपर्यंत पाऊसच चालू होता. सकाळी पाणी आलं ना, नळीनेच पाणी भरलं, कारण की लाईटच नव्हती, रात्रभरची लाईट गेलेली होती. नळीवरूनच पाणी आम्ही सर्व काही भरलेलं आहे. हाय नमस्कार. तर आज पाण्याची खूपच धावपळ झाली, कारण की लाईट नव्हती, वरती टाकीमध्ये पाणी नाही चढलं, खाली नळी लावूनच पाणी सर्व काही भरावं लागलं. सर्व दोन बॅलर भरले, खाली भांडे भरले, टप वगैरे, बादल्या, हांडे सर्व काही भरलं भरलं. सकाळचे आता आठ वाजून गेले, साडेसहाला पाणी येतं, तर साडेपाचला किंवा सहाला उठावं लागतं. आज लवकरच उठली, कारण की आज पाणी येणार होतं म्हणून त्यासाठी आज लवकर उठले मी. अजून सर्व काय आवरायचं बाकी आहे. घर ओलं झालं होतं, परत नळी निघाली, परत सर्व घरामध्ये पाणीच पाणी झालं, सर्व घर ओलं झालं होतं. नंतर सर्व घर पुसलं, आधी पाणी काढलं ते, त्याच्यानंतर मग घर पुसलं, तसंच पाणी पण भरलं, यांनी पाणी भरलं आणि मी ते सर्व काही आवरलं. मग इतक्या फजिता सकाळी. रात्री बाराचा जो पाऊस चालू झाला तर दोन वाजता कंप्लीट दोन वाजता बंद झाला पाऊस. त्याच्यामुळे सर्व काही धावपळ चालू होती. कपडे पडले आज धुवायचे.
आता गहूचा पसारा काढायचा आहे मला. गहू गाळायचे दोन दोन रोजच्या दोन दोन तीन तीन गोंट्या गाळून घेणार म्हटलं. किती दिवस पडू देऊ मग असाच पसारा. तर त्यासाठी मी आज गहू गाळायला घेणार आहे. गाळून गुडून वरच्या कोट्या पण खाली कराव्या लागतील. वरते आता काम चालू झालेलं आहे. आज पाणी नाही तर मग आज मजूर येता काय नाही येता काय माहिती. आजपासून चालू होणार आहे काम. पी ओ पीवाले आले, ते वरचे सर्व काही ठोकून गेलेले होते, कड्या कुड्या सर्व काही. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. वरती चा काम चालू केलेलं आहे न, लाईट फिटिंगचं काम चालू आहे आणि पी ओ पीचं. हे बघा, हे लाईट फिटिंगचं आहे आणि पी ओ पीवाले तर त्या कड्या ठोकून गेलेले. हे फक्त हे कड्या ठोकून गेलेले. पी ओ पी करायला नंतर येणार ते. आधी हे फिटिंगचं काम चालू आहे आता. हे फिटिंगचं काम झालं का नंतर मग ते पी ओ पीवाले येतील. मग नंतर मग हा रूम पण सर्व काही सवारायचा आहे. खाली स्टाईल बसवलेली ही अशी ब्लॅक ब्लॅक घाण पडलेली आहे आता सर्व काय आणि सर्व काही पसारा आहे बाहेर.
केलं.
इकडे बघ कसं बघतोय. मजा वाटते ना तुला? हा, काम करू लागतो का तू? हा? चालू द्या थोडं.
हम्म.
तू का माझी गंमत बघतोय का? घे, निवड निवड निवड. तेव्हा सारखं कमा असं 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 असं.
मूड नहीं है.
तेव्हा मस्त करत होता ना तो. काम नाही करू लागत रिकामा बस. सकाळची मेथीची भाजी आहे थोडी उरलेली, आता बनवली खिचडी. ओल्या चवड्या टाकून खिचडी बनवलेली आहे. खूपच छान आणि खूपच मस्त झालेली आहे. लिओ, जेवण करायचं आहे का? जेवण करायचं आहे का? हो, थांब मग, थांब थांब, पाच मिनिटं थांब.